जेजुरीच्या खंडोबाला दर्शनासाठी निघाले आणि वाटेतच काळाने गाठले. सोमवती अमावस्या आणि वर्षाचा शेवट म्हणून जरेवाडीचे भाविक टमटममधून जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनासाठी मध्यरात्रीच्या सुमारास निघाले होते. पहाटेच्या 2:30-3 वाजण्याच्या सुमारास भाविकांचा टमटम बेलसर वाघापूर जवळ आला असता समोरून अचानक ट्रक आला आणि टमटमवरील चालकाचा ताबा सुटला. तो थेट ट्रकला जाऊन धडकला आणि पाठीमागून त्याच वेळेस आयशर येत होता, तो देखील याच टमटमला येऊन धडकला. त्यामुळे टमटमचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. या भीषण अपघातामध्ये जरेवाडीच्या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये जितेंद्र तोत्रे आणि आशाबाई झरे या दोन भाविकांचा मृत्यू झालाय, तर 14 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताचा आवाज ऐकून वस्तीवरील राहणाऱ्या ग्रामस्थांनी जखमींना बाहेर काढून जेजूरच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. या अपघातामुळे जरेवाडीवर शोककळा पसरली आहे.